मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जयेशदादा पाटील. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज पुन्हा गुरु शिष्य एकत्र आलेले आहेत, त्याच्याविषयी?
गुरु शिष्याची जोडीच आहे आणि एकत्र बांधलेले आहेत आणि मोहिल शेठ असू दे, वैभव असू दे, सचिन शेठ घरत असू दे किंवा आपला वैभव मामा असू दे, त्यांनी आपल्या इज्जती खातीर ह्यो पैरा आम्ही केलेला आहे आणि एका शब्दात बैल घेऊन आमच्यासाठी आले, त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.
बादशाच्या विषयी काय सांगाल? बादशाह कुठला आहे, कधी खरेदी केला आहे?
आपण खरेदी नाही केला, आपले मित्र आहेत खास सहकारी मित्र सुदाम चव्हाण, त्यांचा बादशाह आहे.
हां, बर बर बर
आणि आपण त्या बैलासाठी बैल मागितल्यानंतर त्यांनी एका मिनिटात न विचार करता त्यांनी पहिले पासून सांगितलेलं आहे का तुम्हाला कधी बैल पाहिजे, तुमच्या बैलात वासरात कुठल्यात पण तेव्हा भेटेल.
बर हां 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 हां
पण मी सांगितलं मला असा माझ्या जोडीदाराच्या बैलात बैल पाहिजे, पण त्यांनी न विचार करता मला एका शब्दात बैल दिला, त्याबद्दल त्यांचे मी मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत.
बर. अजूनही तीच ऊर्जा, अजूनही तीच ताकद आणि अजूनही तेवढाच रुबाब आहे. आज नाशिकला आलाय, किती वर्षानंतर नाशिकला आलाय?
पहिल्याच वर्षी पहिलाच टर्म आहे त्याचा यायचा, खूप वेळा बोलवला पण बैलाला आत्ता पण बैलाला प्रॉब्लेम आहे थोडासा पायाचा, पण सर्वांच्या फॅन्स फॉलोविंग आणि आमदार साहेबांचे फोन आले, त्यांच्या पुतण्याचे आले किंवा माझे सहकारी मित्र आहेत खंडू झाले, लक्ष्मण ड्रायव्हर म्हणजे माझे जीवाभावाचे आहेत, लक्ष्मण ड्रायव्हर माझे जीवाभावाचे आहेत, परत सरपंच आपले सकरापूरचे, सर्वांच्या आणि बालू कापसे यांच्या इज्जती खातीर मी इथं बैल घेऊन आलो.
हां, पायाचा. हां हां हां. आजचा हा वेगळाच आनंद आहे का? किती दिवसानंतर पुन्हा एकदा बकासुर आणि सोन्या एकत्र दावणीला बसलेत असे निवांत?
खूप वेळा झाला दहीवडीत तर मला वाटतं 8-10 वेळा झाला.
हां
आणि त्यांच्या घरी पण गेलता, बकासूरच्या घरी पण गेलता, हां, गुरु गेलता शिष्याच्या घरी, हां गोठ्यावर.
हां, सोन्या मोठा. बर बर बर, गोट्यावरती. आणि काय सांगाल, आज गट क्रमांक 1 मध्ये बादशाह आणि हिंद केसरी बकासूरची गाडी पळाली, कसा अनुभव होता? आजचं स्पीड पाहिलं, काय वाटतंय तुम्हाला?
आज मला तरी वाटतो का एक नंबर 100% होणार गाडीचा, 100% होणार.
एक नंबर 100% दादा, मैदान कसं आहे, या भागामध्ये इतिहास झाला आहे. सर्वात पहिल्यांदा उत्तर महाराष्ट्र केसरी, उत्तर महाराष्ट्रामध्ये 3 फेऱ्याचं मैदान होतं आहे आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणजे एखाद्या जिल्हा लेवलचं किंवा राज्य लेवलचा मोठा एखादा कार्यक्रम असतो त्या पद्धतीनं या परिसरामध्ये नागरिक जमलेले आहेत, तुफान गर्दी आहे, म्हणजे अक्षरशः सांगायलाच नको.
अहो सर्वे कोहिनूर हिरे उतरलेले आहेत तिथे, पश्चिम महाराष्ट्रापासनं तर विदर्भापासनं तर मराठवाड्यापासून सर्व नंदी हे उत्कृष्ट प्रकारचे आणि नामांकित उतरलेले आहेत.
हां
त्याच्यामुळं इथल्या माणसांचे म्हणजे त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी पूर्ण पब्लिक आलेली आहे.
बर बर. मैदान कसं आहे पळायला, रान कसं आहे?
रान छान आहे, पण पावसाने फक्त थोडासा विश्रांती घेतली ना तर एकच नंबर मैदान होणार आहे.
साथ साथ दिली पाहिजे. एकच नंबर मैदान होईल. दादा, मोठ्या सोन्याची बच्चा काय म्हणतोय?
बच्चा आता तुम्हाला पुढल्या मे महिन्यात दिसेल काय बोलतो तो बच्चा.
बर बर बर.
अजून एक वर्ष थांबायला लागेल.
हां
एक वर्ष नाही, आता एकच वर्ष थांबायला लागेल, पण मी फक्त प्रॅक्टिस त्याची 10 महिन्याचा झाल्यावरच करणार आहे.
हां
आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघत असाल का सेम बापासारखा आहे, कुठलाच गुण नाही.
हां बरोबर आहे.
आणि त्याच्याजवळ त्याला जर सोडला तर एक म्हणजे जेव्हा सोडाल तेव्हा त्याच्याजवळ जाणारच.
हां
आणि हा चाटतो, जसं गाय चाटतो ना त्याला त्याची आई, तसा हा चाटत राहतो याला.
बर बर. हां बाप बाप लेकाची माया आहे,
म्हणजे बाप लेकाचं एक प्रेम पाहिलं.
प्रेम आहे, माया आहे, माया आहे.
माया आहे, बरोबर आहे. जय दादा, तुमचा आणि नाशिक जिल्ह्याचं काय नातं आहे? किती वर्षापासून नातेसंबंध आहे तिकडे?
खूप वर्षापासून आमच्याकडे ना सावलीचा बालू कापसे, त्याचा बैल आमच्या शंकर बैलात पळत होता.
हां
आणि मी या भागात पण सक्रिय असो कायमस्वरूपी, आणि इथे आपल्याला मान सन्मान खूप छानपैकी देतात इथली.
हां
त्याबद्दल आमचा म्हणजे घरोबा बरेच जणांची आहे.
काय प्रेक्षकांना दाखवा की.
हातावरती काय इथे त्याचं नाव आहे, याच्यावर त्याचं नाव आहे सोन्याचा.
इकडे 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 काय गोंधळ आहे? आणि ही सोन्या 50-50 अगदी मनामध्ये कोरून ठेवलंय, हातावरती कोरून.
मनामध्ये नाही, मी मरेन तरी पण त्याचं नाव जाणार नाही, एवढा माझा नाव केलेलं आहे त्याने.
मनामध्ये किती वाजता जाणार आहे सोन्याला घेऊन?
ते बोलवतील जेव्हा आयोजक तेव्हा मी जाणार.
बर, आयोजक त्यानुसार त्या जाणार आहे. जय दादा, खूप खूप धन्यवाद, वेळ दिला तुम्ही.
धन्यवाद तुमच्या चॅनलला पण.
हं.